नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दक्षिण विधानसभा निवडणूक निश्चितच लढवणार, मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांची घोषणा. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात नेहमीच सक्रिय असणारे व जनमानसात स्वतःचा एक आगळावेगळा ठसा उमटवणारे मार्ग फाउंडेशनचे सर्वेसर्वा संतोष पवार यांनी येणारी विधानसभा निवडणूक निश्चितच लढवणार अशी घोषणा पत्रकार परिषदेत केली. ते म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून मी सामाजिक कार्य करतोय. मागच्या विधानसभेला काही उमेदवारांना मदत केली. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न यावर आवाज उठवला. या समस्या खूप व्यापक आहेत. शहरी भागातील हद्दवाढ या ठिकाणीही सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. शहरी भागात कोणी वाली नाही का? इथले प्रश्न पाहिले तर फार वाईट वाटले. बारामतीने जितकी पदे भूषवली ती सर्व सोलापूरने भूषवली. मग सोलापूरचा बारामतीसारखा विकास का झाला नाही? आपल्या विमानतळाचे उद्घाटन म्हणजे भीक दिल्यासारखे झाले. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केले. सर्व लोकप्रतिनिधी का उपस्थित नव्हते? म्हणूनच राजकीय इच्छाशक्ती नसल्याने सोलापूरचा विकास खुंटला असा आरोप करत मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा निवडणूक, येणारी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मोठ्या ताकदीने लढवणार अशी घोषणा मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी केली. गेल्या काही दिवसांपूर्वी मी शरद पवार यांची भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट आणण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्नशील आहे असे सांगताना झोपलेल्या जनताला तुतारी वाजवून किंवा सिलेंडर फोडून उठवू असेही ते यावेळी म्हणाले. पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना संतोष पवार यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते पहा.
गेल्या मा पाच सहा वर्षापासून आपण मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून अख्खे राज्यभर काम करतोय. त्याच्यामध्ये specific M P S C U P S सीच्या जे काही विद्यार्थी पुण्यामध्ये शिकण्याला येतात त्यांना मदत करणे, अगदी कारण काय असतं ते एक ठराविक काळानंतर घरचे त्यांना मदत करत नाही, मग त्यांना मदत करणे, पूरग्रस्तांना मदत करणे, हे आपले एक चार पाच वर्षापूर्वी काम चालू होतं. त्यानंतर कालांतराने मागच्या विधानसभेनंतरनं मला थोडंसं, मी सोलापूरच्या इथला असल्या कारणानं थोडंसं मला इंटरेस्ट होता, म्हणून मागच्या विधानसभेला आपण इकडं येऊन काही राजकीय भूमिका आपण घेतल्या, काही उमेदवारांना काही उमेदवारांना आपण मदत केली सामदाम दंडभेद सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून. आणि मार्ग फाउंडेशनचं आपण स्पेसिफिक ठरवलं की आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये याचा प्रॉपर उपयोग करावा, कारण ही आपली होम पिच आहे आणि आपली स्वतःची संघटना आहे, सामाजिक संघटना आहे, तर आपण याचा का नाही सोलापूरमध्ये आपण वापर करावा. म्हणून सोलापूरमध्ये मार्ग फाउंडेशनची स्पेसिफिक अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि शहरी भागात आपण बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला स्वावलंबनासाठी महिलांच्या रोजगाराचे प्रश्न असतील, युवकांना मदत करणे, क्रीडांमध्ये मदत करणे, आंदोलन करणे, अगदी कचऱ्याचे प्रश्न असतील, छोट्या छोट्या समस्यावर आयुक्तांना जाऊन भेटून निवेदन देऊन कामं करून घेणे, त्या त्या एरियातले जे काही अडचणी असतील आपण ते केलं.
हे करत असताना आपले करोडो रुपये हे मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून खर्च झालेले आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. अगदी कुस्त्यांपासून ग्रामीण भागापासून शहरापर्यंत माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस कधी खाली हाताने गेला नाही. मी इन the sense माझी पूर्ण टीम, कारण मार्ग फाउंडेशनमध्ये सगळ्या माझ्या जवळजवळ हजार एक सहकारी आहेत, जी महिला आणि पुरुष असतील, त्यांचं सगळ्यांचं सहकार्य आहे की कोणी इथनं माझ्या ऑफिसमधनं आजपर्यंत मोकळ्या हाताने किंवा माझ्या घरातनं उपाशी परत गेलं नाही. हे सगळ्या गोष्टी करत असताना इथल्या ज्या समस्या आहेत ते खूप व्यापक स्वरूपात आहे. आता हे कागदातलं वाचून सांगायला गेलो तर तुम्हाला वेळ नाही तेवढा आणि मलाही एवढं होणार नाही. अगदी एक एक फक्त ग्रामीण भागातले एक एक भागातले एरियात आपण चार ब्लॉक केलेले आहेत. होटगी, भंडारकवटे, तिरेचा पट्टा, मंद्रुप, ग्रामीणमधल्या माझ्या मतदारसंघातले जे चार पट्टे आहेत ते एक एक पट्ट्यामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस प्रश्न आहेत की जे कागदाच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं म्हणलं तर खूप वेळ लागेल. शहरी भागात तर तुम्ही बघायला गेले फक्त माझ्या मतदारसंघात हद्दवाढच्या पट्ट्यामध्ये असे शेकडो प्रश्न आहेत की ज्याच्यावर खरं काम केलं पाहिजे होतं, ज्याच्यावर खरं काम करायला पाहिजे होतं, ते झालं नाहीये. ही फक्त एका दक्षिण सोलापूरच्या मतदारसंघाची नाहीये, अक्कलकोटची पण हीच परिस्थिती आहे, उत्तर सोलापूरची पण हीच परिस्थिती आहे. स्पेसिफिक सोलापूर जिल्ह्यातले हे तीन तालुके असे ओवाळून टाकलेत का, हा कधी कधी प्रश्न पडतो. म्हणजे उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि ही ग्रामीण भागातले तीन दक्षिण अक्कलकोट तालुक्यातले हे तीन तालुके ओवाळून टाकलेत का आणि शहरी भागात कोणी वाली नाही का, हा कधी कधी प्रश्न पडतो. तुम्ही म्हणता साहेब हे सगळे पॉलिटिकल स्टेटमेंट आहे, नाही आहे. फिजिकली तुम्हालाही माहिती आहे की काय परिस्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यातले वरचे तालुके आणि सोलापूर जिल्ह्यातले हे खालचे तीन तालुके याची एकंदरीत परिस्थिती बघता आपण इनडायरेक्टली महाराष्ट्रातनं आणि जिल्ह्यातनं कट आहोत का, म्हणजे नाहीच आहे का आपण, असा कधी कधी प्रश्न पडतो. एक लिमिटेशन्स असतात. मग हे काम करत असताना मला शासकीय योजनांच्या बऱ्यापैकी ज्ञात आहे, कारण मी खूप शासकीय अधिकाऱ्यांमध्ये बसणं उठणं आहे. त्यावेळेसची बारामती, आज मी चौतीस वर्षाचे, आज मी ती बारामती बघतो. अगदी ॲडिशनल एस पी ऑफिस, प्रांत ॲडिशनल कलेक्टर ऑफिस, अगदी सगळ्या शासकीय जे काही कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी असतात ते बारामतीच्या ठिकाणी आहे. आणि बारामतीने आणि सोलापूरने सगळी सेम पदं भूषवली, मी नाव कोणाची घेणार नाही. तर का सोलापूरची दुरवस्था हा एक प्रश्न पडतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर आहे. एक दीड वर्षापूर्वी कोल्हापूर विमानतळाचं उद्घाटन झालं, सेम सोलापूरसारखं मॉडिफाय केलं गेलं. असं काय कोल्हापूर विमानतळ नवीन उभा केला, नवीन रनवे उभा केला, नवीन इमारत उभा केली, असं काही नाही झालं. फक्त त्याला रिमॉडिफाय केलं, कोल्हापूरचं विमानतळ आणि सोलापूरचं विमानतळ. आज सोलापूरच्या मला वाटतं आठ दहा दिवसापूर्वी सोलापूरच्या विमानतळाचं उद्घाटन झालं. एक just can you can imagine, एक तुम्ही फक्त विचार करा, सो कोल्हापूरच्या विमानतळाला केंद्रीय मंत्री येतो आणि कोल्हापूरच्या विमानाची उद्घाटन करतो. त्यावेळेस जिल्ह्याचा पालकमंत्री असतो, सगळे खासदार असतात, सगळे आमदार असतात, आजूबाजूच्या जिल्ह्यातले आमदार खासदार असतात. आपल्याला बघा वाळून टाकल्यासारखे आपले उद्घाटन केलं, ज्याला भीक दिल्यासारखी. आपल्या विमानतळाचे उद्घाटन कसं केलं, भीक दिल्यासारखे उद्घाटन केले. मी बसतोय तिकडं, मी उद्घाटन केलं, पालकमंत्री कुठेतरी कॅमेऱ्यात आहे, खासदार तर जागेवर अवेलेबल नाही आहे. कुठलाही म्हणजे तिथं उद्घाटनच्या वेळेस काय असतं की संविधानिक पद ज्याच्याकडे आहे त्या माणसाने ते उद्घाटन करायचं असतं. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केलं गेलं, काय म्हणजे माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केलं गेलं. बीजेपीचे तीन ते चार लोक तिथं आमदार आदल्या दिवशी दोन लोक जातात, तालुका अध्यक्ष जातात आणि दुसऱ्या दिवशी बीजेपीचा एक आमदार सुद्धा अवेलेबल नसतो. म्हणजे राज्याचा जिल्हा देशाचा गृह म्हणजे देशाचा मंत्री हा पुण्यामध्ये बसून उद्घाटन केलं जातं, पण सोलापूरला यायला त्यांना जर थांबलो असतो आम्ही आठ दिवस, आम्ही वेट केली ना, पाच सहा वर्ष वेट केलं आम्ही, अजून सहा एक आठवडा थांबलो असतो, येऊन सगळ्यांनी उद्घाटन करायला पाहिजे होतं. म्हणजे आपल्याला भीक दिल्याच्या लेवलनी शासकीय योजना मिळतात आणि भीक दिल्याच्या लेवलनी आपल्या गोष्टी यातले होतात. ह्याच्यामुळं मला असं वाटतंय की माझ्यासारखा एक युवक किंवा सामाजिक कार्यामध्ये असणारी पोरं सोलापूर जिल्ह्यातली हे जर पुढं आले नाही तर ह्या लोकांकडनं आपल्याला राजकीय इच्छाशक्ती नसल्या कारणाने सोलापूरचा विकास खुटला, हे मी सरळ सरळ सगळ्यांवर आरोप करतोय. आपण असंच छापावं अशी माझी इच्छा आहे की राजकीय इच्छाशक्ती नसल्या कारणाने सोलापूरचा विकास पूर्णपणे खुंटलेला आहे. ग्रामीण भागातल्या लोकांचा तर काय प्रश्नच येत नाही, कारण माझ्या ग्रामीण भागातले शेतकरी आजही शेतकरी खूप गरीब लेवलला आहेत, तर त्यांना आमदारांच्या घरापर्यंत जाणं, खासदारांच्या घरापर्यंत जाणं आणि मुंबईपर्यंत पोचणं हे त्यांना शक्यच होत नाहीये, जेणेकरून आणि त्यांना ते पोचवलं दिलं पण जात नाहीये. अगदी मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गावागावात आता शाखा ओपन केलं जातं, तर तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांकडनं आमच्या मार्ग फाउंडेशनच्या लोकांना सांगितलं जातं, अरे तुम्ही कशाला त्यांच्याकडे जाताय, तुम्ही कशाला या सगळ्या गोष्टी करताय. पारंपरिक तेच सरपंच, पारंपरिक तेच जिल्हा परिषद सदस्य, पारंपरिक तेच पंचायत समिती सदस्य, पारंपरिक पंचवीस पंचवीस तीस वर्ष त्याच घरात सत्ता. मग नाही घेण्यापासून आम्हाला काय अडचण नाही आहे. त्यांच्या घरात त्यांच्या पोरांची, त्यांच्या पुतण्यांची, त्यांच्या आजूबाजूच्या पाहुण्यारावळांची जर खरेच कार्य असेल तर त्यांनी ते घ्यावं, पण फक्त जातीच्या जोरावर, फक्त पैसाच्या जोरावर आणि मागची राजकारणाची हिस्ट्री करून सोलापूरच्या राजकारणातली तीस तीस पदं तीस तीस घरातली घुसवल्या कारणाने सोलापूरची प्रगती खुंटलेली आहे, हे मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. म्हणून मी संतोष पवार आज घोषित करतोय की येणारी विधानसभा, येणारी महानगरपालिका, येणाऱ्या पंचायत समिती, येणाऱ्या जिल्हा परिषद हे सगळ्या मार्ग फाउंडेशनकडून एखाद्या राजकीय पक्षाच्या पाठबळावर अक्कलकोट तालुका, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिकेतल्या सगळ्या सीटा आमच्याकडनं लढवल्या जातील. आणि आजपासून मी घोषणा करतो की मार्ग फाउंडेशन संस्था आणि मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी हे आणि त्याच्या व्यतिरिक्त जे समाज काम कार्य करत असतात सोलापूर जिल्ह्यातले आणि तालुक्यातले लोक, त्यांनी आमच्याशी जुडावं आणि राजकारणामध्ये सक्रिय व्हावं अशी मी सगळ्यांना घोषणा करतो. आपल्या मतदारसंघातली, जिल्ह्यातली मी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. तर कित्येक तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्या बांधापर्यंत, तुमच्या गावापर्यंत पोचलेलो आहे, तुमच्या घरापर्यंत पोचलेलो आहे. तर ह्या विधानसभेला मी स्वतः इच्छुक आहे विधानसभेसाठी. तर सर्व माझ्या बंधू भगिनींना, माझ्या तांड्यातल्या, वाड्यातल्या, गल्लीतल्या, मोहल्ल्यातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की हा हसरा चेहरा तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि तुमचं ज्यावेळेस बटन दाबण्यासाठी जासाल तर माझं नाव आणि हा चेहरा लक्षात ठेवून मला मतदान करावं एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.